एक गाव होते. त्या गावात तीन जिवलग मित्र राहत होते, अर्जुन, बलराम आणि चैतन्य. लहानपणापासूनच ते एकत्र शाळेत जात, खेळत, अभ्यास करत आणि एकमेकांच्या अडचणीत धावून जात. त्यांचे नाते केवळ मित्रत्वाचे नव्हते, तर बंधुत्वाचे होते. अर्जुन हुशार होता, अभ्यासात नेहमी पुढे. बलराम मेहनती होता, कोणतेही काम असो, तो चिकाटीने पूर्ण करत असे. चैतन्यला नवनवीन कल्पना सुचत असत. तो थोडा हट्टी पण अतिशय चाणाक्ष होता. तिघही एकमेकांची पूर्तता करत असत. एके दिवशी गावात मोठा वादळ आलं. पाऊस, वारा आणि वीज यामुळे गावात खूप नुकसान झालं. शाळा बंद पडली, घरे मोडली, शेतीचं नुकसान झालं. अशा कठीण प्रसंगी तिघे मित्र गावकऱ्यांना मदतीचा हात देऊ लागले. कोणी अन्न वाटत होतं, कोणी झोपण्यासाठी जागा शोधत होतं, तर कोणी जखमी लोकांना मदत करत होतं. अर्जुनने गावातल्या लोकांना नीट समजावून घेत त्यांच्या गरजा ओळखल्या. बलरामने सर्व कामं करायची जबाबदारी घेतली आणि चैतन्याने मदत मिळवण्यासाठी शहरातून निधी मागवला. गावकऱ्यांना त्यांच्या एकतेचं आणि सेवाभावाचं खूप कौतुक वाटलं. काही दिवसात गाव पूर्वपदावर आलं. गावच्या सरपंचांनी त्या तिघांची विशेष प्रशंसा केली आणि सर्वांसमोर त्यांचा सत्कार केला. काही महिन्यांनी शाळा पुन्हा सुरू झाली. अर्जुन शिक्षणात मग्न झाला. बलरामने शेतीकडे लक्ष दिलं आणि चैतन्याने गावासाठी एक लायब्ररी उघडायचं ठरवलं. तिघांनी आपापल्या मार्गावर प्रगती केली.